नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थम ओनली फॉर स्वामी भक्त या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे तर आज आपण बघूया संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावताना कोणते खास नियमांचे पालन ठरेल फायदेशीर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया शास्त्रांमध्ये तुळशीजवळ दिवा लावण्याचे विशेष नियम सांगितले आहेत जर तुम्ही त्याची काळजी घेतली नाही तर देवी लक्ष्मी तुमचे घर सोडून जाऊ शकते त्याच वेळी जर तुम्ही तुळशीजवळ दिवा लावायचे नियम आणि उपाय पाळले तर जीवनात प्रगतीचे दरवाजे उघडू शकतात आणि संपत्ती देखील वाढू लागते अशा परिस्थितीत तुळशीजवळ दिवा लावण्याचे नियम आणि उपाय सविस्तरपणे जाणून केली असे मानले जाते की देवी लक्ष्मी तुळशीच्या रूपात वास करते अशा परिस्थितीत तुळशीला पाणी अर्पण करणे आणि दिवा लावणे याचेही विशेष महत्त्व आहे हिंदू धर्मात सूर्यास्ताच्या काही वेळापूर्वी तुळशीजवळ दिवा लावणे विशेषतः फलदायी मानले जाते परंतु शास्त्रांमध्ये तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावण्यासाठी काही विशेष नियम आणि उपाय देखील सांगितले आहेत नियमांचे पालन न केल्याने पूजेचे पूर्ण फायदे मिळत नाहीत आणि देवी लक्ष्मी तुमच्या घर सोडून जाऊ शकते अशा परिस्थिती तुळशीजवळ दिवा लावण्याचे महत्वाचे नियम आणि उपाय जाणून घेऊया ज्यावेळी ज्यामुळे तू घरातील गरिबी दूर होईल आणि प्रगती आणि संपत्ती देखील वाढेल शास्त्रांमध्ये तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावण्याची विशिष्ट दिशा देखील सांगितली आहे जर तुम्ही चुकीच्या ठिकाणी दिवा लावत लावला तर त्याचे अशुभ परिणाम होऊ शकतात अशा परिस्थितीत चुकूनही चुकीच्या दिशेने दिवा लावू नये असे मांडे जाते की दिवा तुळशीजवळ उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून ठेवावा असे केल्याने घरात असे नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि त्याच्या जागी सकारात्मक ऊर्जा पसरते असे मानले जाते की तुळशीजवळ योग्य दिशेने दिवा लावल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो बरेच लोक त्यांच्या इच्छेनुसार तुळशीच्या झाडाजवळ कितीही दिवे लावतात हे अजिबात करू नका यामुळे पूजेचा पूर्ण लाभ होत नाही शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की तुळशीजवळ तीन किंवा पाच दिवे लावावेत म्हणजे ने दिवे नेहमी विषम संख्येने लावावेत जर हे शक्य नसेल तर तुम्ही बाजारातून चार बाजू असलेले दिवे खरेदी करू शकता आणि तो दररोज तुळशी समोर लावू शकता या उपायाचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरात नेहमी सुख आणि ने समृद्धी राहते जर तुमच्या घराची आर्थिक परिस्थिती चांगली नसेल तर दररोज चार मुखी दिवा लावा यामुळे आर्थिक स्थिती सुधारते आणि माता लक्ष्मी आणि विष्णूचा आशीर्वाद कुटुंबातील सदस्यांवर राहतो जर तुमच्या आयुष्यात सतत आर्थिक टंचाई आणि गरिबी येत असेल तर संध्याकाळी तुळशी जवळ दिवा लावताना त्यात एक कोळीचा शेंडा ठेवा शक्य असल्यास दिव्यात पिवळा रंगाचे कवरीचे कवच ठेवा हे करणे अत्यंत फलदायी मानले गेले आहे आता दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी दिव्यातील कोरी काढा आणि तुमच्या तिजोरी किंवा जेथे ठेवता तिथे ठेवा या सोप्या उपायांचा अवलंब करून तुम्ही आर्थिक संकटातून मुक्त होऊ शकता आणि गरिबी देखील दूर करू शकता तुळशीजवळ कवळीचे कवच ठेवून दिवा लावल्याने व्यक्तीच्या संपत्तीत वाढ होते आणि मानले जाते असे मानले जाते काही लोक सूर्यास्तानानंतर तुळशीजवळ दिवा लावतात शास्त्रांमध्ये असे करणे योग्य मानले जात नाही मान्यतेनुसार संध्याकाळी तुळशीची पाने तोडणे स्पर्श करणे किंवा पाणी अर्पण करणे निश्चिद्ध आहे असे केल्याने तुम्हाला आयुष्यात अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड घ्यावे लागू शकते तसेच पैशाने नुकसान देखील शक्य आहे अशा संध्याकाळी म्हणजे सूर्यास्ताच्या अगदी आधी तुळशीजवळ दिवा लावणे अत्यंत फलदायी ठरते असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि व्यक्तीच्या घरात सुख शांती राहते तुळशीजवळ योग्य पद्धतीने दिवा ठेवणे अनिवार्य आहे असे मानले जाते अशा परिस्थितीत संध्याकाळी दिवा लावताना तर तुळशीच्या झाडाखाली ठेवावा पिठावर ठे थे, दिवा ठेवणे हे शरीरावर दिवा ठेवण्यासारखे मानले जाते असे केल्याने देवी लक्ष्मी रागवू शकते आणि तुमचे घर सोडून जाऊ शकते अशा परिस्थितीत दिवा लावताना हा नियम लक्षात ठेवा तसेच दिव्यामुळे तुळशींच्या पानांना उष्णता मिळणार नाही याची खात्री करा या नियमांचे पालन केल्याने जीवनात सकारात्मकता टिकून राहते तुळशीजवळ दिवा लावताना स्वतःच्या इच्छेने त्यात ते तेल नये असे मानले जाते शास्त्रांमध्ये मा ऋतूनुसार दिवे लावण्याचा उल्लेख आहे उन्हाळ्यात तुळशीजवळ तुपाचा दिवा लावणे खूप शुभ असते असे मानले जाते तर हिवाळ्यात तीळ किंवा मोहरीच्या तिल तेलाचा दिवा लावावा जर तुम्ही उन्हाळ्यात तुपाचा दिवा लावत नसाल तर तुम्ही तेलाचा दिवा देखील लावू शकता असे केल्याने देवी लक्ष्मीच्या कृपेने जीवनातील अडथळ्यांपासून मुक्तता मिळते आणि प्रगती होण्यास सुरुवात होते तुळशी जवळ लावताना हे नियम आणि उपाय पाळल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घरी येते वरील व्हिडीओ तुम्हाला आवडला असेल ही सगळी माहिती वरील व्हिडीओची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जे स्वामी समर्थ